ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
उत्तर प्रदेशचा गोंडा जिल्हा चर्चेचा केंद्रबिंदू बनलाय, कारण एका भाजप नेत्याच्या व्हायरल व्हिडिओमुळे खळबळ माजली आहे. गोंडाचे भाजप जिल्हाध्यक्ष अमर किशोर कश्यप उर्फ बम बम यांचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओत अमर किशोर कश्यप एक महिलेला आलिंगन घालताना दिसत आहेत. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर खुद्द अमर किशोर यांनी प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी म्हटले की ज्या महिलेसोबत ते होते ती पक्षाची कार्यकर्ता आहे. ज्या महिलेसोबत ते होते ती पक्षाची कार्यकर्ता आहे. त्या महिलेला चक्कर आली होती, त्यामुळे तो मी तिला सपोर्ट दिला, असं किशोर यांचं म्हणणं आहे. त्या व्हिडिओमध्ये असे दृश्य आहेत की जिल्ह्याच्या पार्टी कार्यालयात एक महिला पाठीवर बॅग घेऊन येते. त्यानंतर महिलेच्या मागे भगवा गमछा घालून अमर किशोर कश्यप येतात. त्यानंतर ते महिलेला आलिंगन करतात. याच घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून नेटकऱ्यांनी कमेंट्सचा वर्षाव केला आहे. भाजप नेते अमर किशोर यांनी म्हटलंय की ती महिला आमच्या पार्टीची सक्रिय सदस्य आहे. तब्येत बिघडल्याने तिने मला फोन केला होता. मला आराम करायचा आहे, मला राहण्यासाठी थोडी जागा द्या. तेव्हा मी त्या महिलेला पिकअप करून कार्यालयात घेऊन आलो. आम्हाला वाटलं घरी जाणं उचित ठरणार नाही. तिला चक्कर आल्याने ती खाली पडणार होती, पण मी तिचा हात धरला आणि तिला खाली पडण्यापासून वाचवलं.